हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर Finally आम्ही गावी पोचलेलो आहे आणि आता आमचं आजचं प्लॅनिंग आहे देवदर्शनाला जायचं. तर जस्ट आम्ही आत्ताच गाडीतून उतरलेलो आहे. तर आम्ही ट्रॅव्हल्सने आलेलो होतो, पण आमच्या गावामध्ये ट्रॅव्हल्स येत नाही. तिथून पुढे आम्हाला असं व्हॅन किंवा गाडीनेच यावं लागतं. तर आम्ही आलेलो होतो, तिथं आंघोळ वगैरे करून घेतलेली होती आणि आता देवदर्शनाला जायचं म्हटल्यावर तेवढी सगळेजण आहेत, त्याच्यासाठी मग म्हटलं चपाती भाजीचा जेवण वगैरे बनवून घेऊन जावं, म्हणजे थोडं कसं बाहेर नाश्ता वगैरे तर होऊनच जातो, तरी पण चपाती भाजी बरोबर असावी म्हणून आमचं इथं बनवून घ्यायचं झालेलं होतं. तर इथं त्याचीच तयारी चालू होती. नंतर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतलेला होता, ते पण खाऊन घेतलं सगळ्यांनी आणि नंतर आम्ही मस्त असं तयार झालो होतो जाण्यासाठी. तर आज आम्हाला दोन तीन ठिकाणी देवदर्शनासाठी जायचं होतं. जे आमचे कुळस्वामी आहेत रवळनाथ आणि कुळस्वामिनी काळूबाई, तर इथं जाणार होतो. तर आधी आमचा मांढरदेवी जाण्याचा पण प्लॅन होता, पण आमचे जे मूळ स्थान आहे काळूबाईचं तर ते इकडं डबेवाडी साईडला आहे. मग आम्ही आधी तिकडे जायचं ठरवलं होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला आदमापूरला पण जायचं होतं बाळूमामांच्या दर्शनाला, म्हणून आम्ही ते मांढरदेवीचं प्लॅन कॅन्सल केलं, का तर आम्हाला खूप लेट होणार होता. का तर Finally आम्ही गाडीमध्ये बसलेलो होतो आणि आमचा प्रवास चालू झालेला होता. तर आज आम्ही खूप दिवसांनी सगळेजण एकत्र असे बाहेर फिरायला चाललेलो होतो. देवदर्शनाच्या निमित्त होई नका, पण आम्ही सगळे एकत्र आलो होतो आणि खूप एन्जॉय वगैरे चाललेलो होतो सगळ्यांचा. तर पहिल्यांदा आम्ही परळी इथे गेलो होतो, जे सज्जनगडच्या बाजूला आहे, तर रवळनाथांचं मंदिर आहे, तिथं फर्स्ट आम्ही गेलो होतो. तर सज्जनगडवरती पण जाण्यासारखं खूप छान आहे बघायसारखं, पण आमचं ते प्लॅनिंगमध्ये बसत नव्हतं, कारण आम्हाला खूप लांबचं ट्रॅव्हलिंग करायचं होतं. तर ऑलरेडीच आम्हाला सकाळी घरातून निघायला लेट झालेला होता, कारण आम्ही टिफिन म्हणजे डबा वगैरे बनवत बसलेलो होतो त्याच्यामुळं.
या इकडे. ती म्हणली आधी खेळायचंय शरू म्हणली म्हणून.
मग म्हटलं चला आधी हे सगळे दर्शन करून घ्यावे, जर टाईम भेटला तर बाकीचं. तर त्याच्यानंतर आम्ही Finally इथं मंदिरमध्ये पोचलेलो होतो. तर इथं आम्ही देवदर्शन करून घेतलं.
हळू हळू हळू. घंटी नाही वाटत वर आहे. पायरी चढ, पायरी. इकडे या. वाजवू वाजवतेस?
चिकू चिकू हे पोरे नाटकी एक नंबरची.
पकड रे.
पकडा हिला, हिला पकडा पकडा पकडा. हा गाडीत बसली ती का?
तर इथं Finally आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं होतं, पूजा वगैरे करून झालेली होती आणि आता आम्ही पुढच्या मंदिरात जाण्यासाठी निघालो होतो.
नको हो गेला करायचं आता.
जावा की.
हाताला रुतत ना ते ग, थंड हात आहेत. मी धरू? हो हात बीत.
नको.
हो हो
अय.
तशी सोडलं तर
नको.
काकाला धर तू.
काकाला पकड ना, काका फिरवतोय तुला पाळणा. आवळून धर त्याला.
काकाला धर, काकाला येडी.
काकाला.
वर लागल की ते.
सगळ्यांची मजा मस्ती झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी म्हणजे काळूबाईच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो होतो दर्शन घेण्यासाठी.
दोघींचं ठेवा मग असं.
काळूबाईच्या मंदिरामध्ये पण खूप छान दर्शन झालं आमचं आणि इकडे खूप जास्त गर्दी पण नसते आणि पण टायमिंगची खूप कमी असल्यामुळे आम्ही पुढचं प्लॅनिंग कॅन्सल केलं, म्हणजेच मांढरदेवीला जाण्याचं कॅन्सल केलं आणि आम्ही थेट आदमापूरला जाण्यासाठी निघालो होतो. तर असा काही व्ह्यू दिसत होता गाडीमधून आणि त्याच्यानंतर आम्हाला खूप भूक पण लागलेली होती. आम्ही सकाळी खूप लवकर नाश्ता वगैरे करून घेतलेला होता आणि आता अडीच ते तीन वाजलेले होते आणि आम्ही खूप दिवसांनी एकत्र निघाल्यामुळे आम्हाला असं झाडाखाली बसून वगैरे जेवण करायचं होतं, पण आम्हाला काही स्पॉट सापडत नव्हता.
जी आयडिया
लास्टला आम्ही असे चिप्स वगैरे खात खात तिथे पोहोचलो होतो. तर Finally आम्हाला एक जागा मिळाली जिथे एका हॉटेलसारखंच होतं, पण बाहेर पूर्ण मोकळं होतं, असं टेबल खुर्ची लावलेली होती. मग त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की इथेच आता जेवायला बसूया, कारण खूप लेट, जवळपास चार वाजलेल्या होत्या आणि आम्हाला आदमापूरला पण पोहोचायचं होतं.
अयो डॉन बांधला इथं. डॉन कसला बांधलाय बघितलं ना?
चिकू धर.
काय म्हणताय?
क्या काय?
हे गाडीत खायला ठेवायचं असलं चिप.
त्याच्यानंतर आम्ही इथं घरून आणलेलं जेवण पण सगळ्याला वाढून घेतलं होतं आणि थोडंसं एक्स्ट्रा पण जेवण वाढून दिलं होतं, कारण कसं हॉटेलमध्ये एखाद्या बसलं तर बाहेरून खाणं अलाउड नसतं, तरी पण या लोकांनी आम्हाला इथं बसून दिलेलं होतं. म्हणून आम्ही थोडं मिसळपाव आणि वडा सांबार असं एक्स्ट्राचं ऑर्डर करून घेतलेलं होतं जेवणासाठी. आणि आम्ही जवळपास सात ते आठ जण होतो जेवणासाठी. तर आम्ही इथं सगळ्यांनी मस्त असं जेवण वगैरे करून घेतलं आणि पुढच्या प्रवासाला लागलो. तर आता Finally आम्ही इथं बाळूमामाच्या मंदिराच्या इथं पोहोचलेलो होतो. तर इथं पार्किंगमध्ये आम्ही गाडी पार्क वगैरे केली आणि त्याच्यानंतर आम्ही मन-, मंदिराच्या आवारात आलो होतो. आणि इथं सगळ्यांना चहा प्यायची इच्छा झालेली होती, तर दर्शन करायला जाण्याच्या आधी इथं सगळ्यांनी चहा पिण्यासाठी घेतलेला होता, कारण इकडं गावाला खूप थंडी आहे.
मधमाशांचं पोळं,
काय
मधमाशांचं पोळं,
काय होईल?
मधमाशांचे पोळे आहेत.
तर इथं आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं होतं. खूप जास्त लाईन नव्हती, त्याच्यामुळे लवकर दर्शन मिळालं होतं. आणि ते मंदिरामध्ये म्हणजे देवाच्या गाभाऱ्यामध्ये आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढण्यासाठी अलाउड नाही, त्याच्यामुळे आतला मी काही जर व्हिडिओ वगैरे काढलेला नव्हता. त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर येऊन Finally सगळ्यांनी, अ, फॅमिलीचे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ पण काढून घेतले होते, कारण ही एक खूप आठवणच असते, कारण आपण सतत, अ, सारखं सारखं एवढ्या लांब येत नाही, म्हणून फोटो वगैरे आम्ही क्लिक करून घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर इथं दर्शन वगैरे करून झाल्यावरती बाहेर आल्यावरती इथं आम्हाला बाळूमामाची पालखीचं दर्शन झालेलं होतं, कारण इथं आरतीची वेळ झालेली होती. त्याच्यानंतर आम्ही इथून थोडंसं अंतरावरती म्हणजेच वीस ते तीस किलोमीटर अंतरावर मेतके म्हणून गाव आहे, जिथे बाळूमामांचं मूळ स्थान आहे, तर आम्ही तिथेही दर्शनासाठी गेलेलो होतो. तर इथे सुद्धा व्हिडिओ किंवा फोटो घेण्यासाठी अलाउड नाही मंदिराच्या मध्ये, त्याच्यामुळे आम्ही बाहेरूनच थोडेसे एक दोन फोटो क्लिक केले होते, जास्त नाही, कारण इथं खूप अंधार पडलेला होता, त्याच्यामुळे काही दिसत नव्हतं. आणि नंतर मंदिराच्या बाहेर थोडंसं शॉपिंग केली. शॉपिंग म्हणजे थोडंसं खाण्याचेच पदार्थ घेतलेले होते, म्हणजे शरूला जे आवडेल ते. आणि चिकूसाठी एक छोटासा खेळण्याचा मोबाईल घेतलेला होता, तो तिच्या आजीनेच तिला घेऊन दिलेला होता. आणि त्याच्यानंतर आम्ही Finally तिथून निघालो होतो घरी येण्यासाठी. तर गाडी थोडीशी भूक लागली होती म्हणून हे बघा गुलाबजाम छोटे भेटतात, तर ते खायला घेतलेले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणासाठी एका हॉटेलमध्ये थांबलेलो होतो. तर खूप छान होतं, प्युअर व्हेज हॉटेल होतं. तर इथं आम्ही Finally आलेलो आहोत जेवणासाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी इथं एकत्र बसून मस्त असं जेवण वगैरे करून घेतलेलं होतं.
काय?
आणि इथंच आम्हाला जवळपास साडेदहा ते अकरा वाजलेले होत्या. आणि त्याच्यानंतर घरी पण जायचं होतं. दुसऱ्या दिवशी चिकूचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू समारंभ पण होता. आणि आम्ही ट्रॅव्हलिंगनी पण खूप थकलेलो होतो, कारण आम्ही रात्री पण प्रवास करून आलेलो होतो. तर आम्हाला रात्री दोन वाजले होते पोचायला. चला तर मग इथेच व्हिडिओ एंड करते.